अपंग ಪುನರ್ವಸನ್ ಮತ್ತು ಆರ್ಥಿಕ ಸಹಾಯ ಸಂಸ್ಥಾ ಜಯಸಿಂಗ್ಪುರ್, ಈ ಸಂಸ್ಥೆಯ ಸಂಸ್ಥಾಪಕರಾದಂಥ ಶ್ರೀ ಚೌಗ್ಲೆ ಇವರು ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮಲ್ಲಿ ವೀರಾಚಾರ್ಯದಲ್ಲಿ ಬಂದು ಅಪಂಗ ವಧುವರ ಸಮ್ಮೇಳನ ಇಟ್ಟುಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಅದ ಇದು ವಿಶೇಷವಾಗಿ ಇಲ್ದ್ರಕ ಹೆಮ್ಮೆ ಇದೆ. ಯಾವ ಪ್ರಕಾರ ಇಲ್ಕನವ್ರ ಈ ಒಂದು ಆರು ವರ್ಷ ಹಿಂದ್ಗಡದಲ್ಲಿ ರೈತರ ವಧುವರ ಸಮ್ಮೇಳನ ಇಟ್ಕೊಂಡಿದ್ದು. ಇದೊಂದು ಬಂದ ನಮ್ಗೆ ಇದು ಮಾಡಿದ ಸಲುವಾಗಿ ಇಲ್ದಕ್ಕ ಅವರಿಗೆ ಅನಂತ ಅನಂತ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನ ಹೇಳ್ತೇನೆ. ಮತ್ತು ತಮ್ಮೆಲ್ಲ ಪತ್ರಕಾರಗಳು ಇಲ್ಲಿ ಪರಿಷತ್ ಬಂದ ಪತ್ರಕಾರ ಪರಿಷತ್ ತೊಗೊಂಡ್ರೆ ಮತ್ತೆ ಹೆಚ್ಚಿನ ಹೆಚ್ಚಿದ್ರು ನೀವು ತಾವು ಇಲ್ಲಿ ಇದು ಪ್ರಚಾರ ಮಾಡ್ರಿ ಅಂತ ಹೇಳಿ ನಾನು ಎರಡು ಮಾತು ಮುಗಿಸ್ತೇನೆ.
बागाई सरांचं सर्वांचं मी प्रथमतः आभार मानतो. आज शिरोळ तालुका अपंग पुनर्वसन संस्था जयसिंगपूर दोन हजार चार सालापासून स्थापन झालेली आहे आणि या संस्थेचा उद्देश असा आहे की दिव्यांगांचं पुनर्वसन व्हावं, आर्थिक त्यांचं शैक्षणिक पुनर्वसन व्हावं हा दृष्टिकोन ठेवून आम्ही संस्थे स्थापन केली. आज दोन हजार चार सालापासून आज संस्था आज कार्यरत आहे. आज दिव्यांगांचे जयपूर फूट किंवा मोठमोठे ऑपरेशन फ्री करून देणं आणि ज्या महाराष्ट्र शासन महाराष्ट्र शासन असू दे किंवा केंद्र शासनाच्या ज्या योजना आहेत त्या योजना त्या अपंगांच्या पर्यंत दिव्यांगांच्या पर्यंत पोहोचवणं आज ही संस्था कार्यरत आहे. आज दरवर्षी आम्ही कमीत कमी आमच्या शिरोळ तालुक्यातील असतील किंवा अन्य भागातील दिव्यांग संस्था असतील दरवर्षी कमीत कमी दोनशे गरजू दिव्यांगांना शैक्षणिक साहित्य आम्ही वाटप करत असतो. आणि जागतिक हा दिव्यांग दिन असतो तीन डिसेंबर, त्या रोजी आम्ही संस्थेच्या वतीनं जे आम्हाला जे पाटील साहेबांसारखे किंवा भागासर किंवा यांच्यासारखे जे आम्हाला मदत करणारे डोनर असतात, तन मन धनानं आम्हाला जे मदत करतात त्यांना आम्ही कृत्रिम साहित्य असू दे किंवा त्यांना पिकोफॉल मशीन दिव्यांग महिलांना किंवा जे त्यांना बेरोजगारासाठी त्यांचं स्वावलंबन स्वतःच्या पायावर उभं राहावं या दृष्टिकोन ठेवून आम्ही त्यांना साहित्य वाटप करत असतो. म्हणजे बऱ्याच जणांना शिलाई मशीन असू दे किंवा शैक्षणिक साहित्य असू दे किंवा अन्य काही सुविधा असू दे त्या आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. आज आणि त्यांना कमीत कमी जास्तीत जास्त आम्ही त्यांना सेवा देण्याचा प्रयत्न करतो. आज आम्हाला जयसिंगपूरचे उद्योगपतीचे बजाज साहेब आम्हाला सहा हजार स्क्वेअर फूट जागा मोफत दान दिले. त्या जागेमध्ये आज भव्य वास्तू उभारत आहे. त्या ठिकाणी आम्ही आज गारमेंटचं त्या ठिकाणी हँडिकॅप हॉस्टेल आणि दिव्यांगांचं हे पुनर्वसन व्हावं, उद्योगधंदा व्हावा म्हणून आम्ही कार्यशाळा तिथं आता बांधकामाचं चालू आहे. त्या कार्यशाळेमध्ये सध्या तर गारमेंटच्या मशिनरी आहेत आणि ते दिव्यांगांना काम देणं, रोजगार देणं आणि गारमेंटच्या संस्थेचंही प्रगती व्हावं, त्यांचंही प्रगती व्हावं हा उद्देश ठेवून आज कमीत कमी त्या दिव्यांग संस्थेत कमीत कमी पंधरा दिव्यांग मुलं जे निराधार आहेत त्यांना आई वडील नाही कोण नाही असे दिव्यांग आम्ही आज ठेवून घेतलेले आहेत आणि त्या ठिकाणी त्यांचं रोजगार असू दे किंवा त्यांचं इतर पुनर्वसन असू दे ते कार्य संस्थेच्या वतीने आम्ही करत आहोत. आणि बऱ्याच संस्था आम्हाला राज्यातील असतील किंवा महाराष्ट्रातील कर्नाटकात असतील आम्हाला जे बरेच डोनर आम्हाला ते मदत करत असतात, त्यांच्यामुळे आज आम्ही संस्थेला इथपर्यंत आम्ही आज झेप मारलेली आहे. आज कमीत कमी कमीत कमी आता तीन हजार स्क्वेअर फूट खाली ग्राउंड फ्लोअर आणि थर्ड फ्लोअर हे सेकंड फ्लोअरला बांधकाम झालेलं आहे. आणि त्याचं आज नाही उद्या आम्ही मोठं भव्य असं कार्यशाळाचं रूपांतर तिथं करणार आहोत. आज आम्ही दरवर्षी आम्ही कार्यक्रम तीन वर्षात एकदा आम्ही दिव्यांगांसाठी हा मेळावा म्हणजे वधूवर मेळावा आम्ही भरवत असतो, जेणेकरून दिव्यांग आज बघितले आज सर्वसामान्यांचे लग्नाच्या संदर्भात प्रश्न म्हटलं तर फार किचकट आणि आहे, तर दिव्यांगांच्या प्रश्नासंदर्भात कोण हे करणार, म्हणून आम्ही आज पुढाकार घेऊन आज आम्ही दिव्यांग वधूवरांचे मेळावा भव्य असं जयसिंगपूर येथे चोवीस डिसेंबर दोन हजार बावीस दोन हजार तेवीस रोजी कल्पवृक्ष गार्डन जयसिंगपूर येथे भव्य असं मेळावा आणि या ठिकाणी महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा या राज्यातील दिव्यांगांसाठी हा वधूवर मेळावा आम्ही आयोजित केला आहे. आणि निःशुल्क, कुठली चार्जेस नाही आणि सर्व त्यांना तिथं आल्यानंतर सर्व सुविधा मोफत सुविधा देत आहेत. आणि त्या ह्याच्यामध्ये जे शारीरिक विकलांग असतील, मूकबधीर असतील, कर्णबधीर असतील, अस्थिव्यंग असतील किंवा वाचादोष असतील, अशा लोकांसाठी हा मेळावा आम्ही आयोजित केला आहे. मग त्या आम्ही दोन हजार सतरा साली साहेब तुम्हाला सांगतो, दोन हजार सतरा साली मी मेळावा घेतला होता. त्या ठिकाणी कमीत कमी आठशे दिव्यांग बंधू भगिनी आले होते. भगिनीची संख्या कमी असेल पण त्या ठिकाणी समोर सांगता येतं नव्याण्णव नव्याण्णव लोकांचे लग्न जमलेले आणि त्यांचं आज त्यांनी आज व्यवस्थित राहतात. पण कसं आहे, काही अडचणी आम्हाला येतात, परंतु कसं आहे त्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न करतो आणि सर्वसामान्य दिव्यांगाच्या पर्यंत जास्तीत जास्त त्यांना कसं स्वतःच्या पायावर स्वावलंबन कसं होत आहे हा दृष्टिकोन आम्ही आज ठेवून आम्ही पुढे आहे. आज एक कार्यक्रम भरवण्याचं कारण तुम्हाला आता माहीत असेलच, म्हणजे त्यांचं विवाह व्हावा, त्यांनी त्यांचं जीवन सर्वसामान्यपणे जगावं हा उद्देश ठेवून आम्ही इथं आज संस्था कार्यक्रम घ्यायचे. पण तुम्ही इथे येऊन आम्हाला तुम्ही पत्रकार बंधू असेल किंवा पाटील साहेब असतील किंवा भाग असेल, आम्हाला दिव्यांग संस्थेला प्रोत्साहन दिलं. आणि पाटील साहेबांनी आता सांगितले की तुम्हाला ज्या अडचणी असतील, ज्या सुविधा असतील त्या आम्ही सांगतो, आमच्या परीने आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करतो असे त्यांनी आम्ही अभिवचन दिलेलं आहे. आणि दिव्यांग बंधू इथं आले, आपलं हे पत्रकार बंधू, त्यांनी आम्हाला चांगलंच प्रकारचं सहकार्य आणि मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. आणि मी आणि आम्ही दिव्यांग म्हणजे शिरोळ तालुका आपण पुनर्वसन आर्थिक सहाय्य संस्था जयसिंगपूर यांच्या वतीने मी तुम्हाला अनेकदा परत मी हे निवेदन देतो की तुम्ही आमचा प्रचार आणि प्रसार जास्तीत जास्त व्हावा. आणि आमच्या सोबत इथं वीरशैव वादळाचे सर्वे श्री बाळासाहेब पाटील सुद्धा आम्हाला खंबीरपणे साथ दिलेली आहे. खरं म्हणजे आम्ही दिव्यांग बंधूंना एवढं एवढी आत यायचं आणि ते सहकार्य करायचं स्वतःहून.